मित्रांनो, जिथं जागा मिळाली तिथं तिथं हे झोपून घेतात. तुम्हाला दिसतंय का पावसाचं जे थैमान घातलेलं आहे हे बघा, असं टेंट वगैरे लावलेले असतात, टेंट वगैरे असे लावलेले असतात. जिथं जागा मिळाली तिथं ते अरेंजमेंट करून घेतात. हे तुम्हाला दिसतंय हे बघा. त्यांना शक्य तेवढी जागा वगैरे द्या. पार्किंग वगैरे कुठं असेल तर त्यांना अरेंजमेंट बघा. हे बघा, हे असं टेंट वगैरे टाकलेले असतात, पण ज्याला जागा तिथं त्यांना टाका आणि त्यांना बसायला किंवा झोपायला चान्स द्या. हो, इथं बाबा वगैरे बसलेले आहेत दोघं. आणि ते दिघी रोडला आहोत आणि हे शॉप आहे. शॉपच्या आपण म्हणू शॉप आता बंद झालेले आहेत, पण बघा आपले वारकरी बांधव त्यांना रस्ता आहे, सॉरी त्यांना झोपायला जागा आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. ह्याच्यात बरेच लोक अरेंजमेंट होऊन जातात. सध्या पावसाचं वातावरण आहे. मंडळींनो, रामकृष्ण हरी पांडुरंग. आजचा माझा पहिला लॉग होणार आहे. पहिला म्हणजेच वारी 2025, आषाढी वारी 2025चा माझा पहिला व्हिडिओ आहे हा. तर खूप धावपळ होती म्हणजे 2-4 दिवसापासून, आणि मी दिघीतच राहिला आहे म्हणून काय झालं, माझ्याकडनं व्हिडिओ शूट करायला मला वेळच भेटला नाही. तर म्हटलं आता पुण्यात एवढा पाऊस चालू आहे, आज हे 19 तारीख 19 जून, एवढा जबरदस्त पाऊस चालू आहे की वारकरी जे आपले बांधव आहेत त्यांचे पूर्ण हाल झालेले आहेत मित्रांनो. तर मी ते दाखवणार आहे की ते कुठं झोपलेले आहेत सध्या. मी आत्ता आळंदीत गेलो, तो ट्रॅफिक पण होती आणि आत्ता जवळजवळ वाजले एक मिनिट घड्याळ बघतो मी, 11 वाजले आत्ता. तर मी बऱ्याच लोकांना रिक्वेस्ट पण केलेली आहे की यांना शक्य तेवढी जागा द्या, पार्किंगमध्ये जिथं जागा असेल झोपा, घरी पण जागा द्या. आणि काही शॉप्स वगैरे बंद आहेत, शॉप म्हणजे आता बंद झालेले आहेत, तर त्यांचा जो ओटा असतो तिथं पण काही वारकरी आपले बांधव झोपले आहेत, काही तर चक्क उघडे पण झोपलेले आहेत. तर मित्रांनो, आपण आढावा घेणार आहोत की आता परिस्थिती काय आहे 19 जून, कारण काय आहे पाऊस पडलेला आहे म्हणून हे सर्व हाल झालेले आहेत. बहुतेक मागच्या वर्षी पण होता पाऊस, पण एवढा नव्हता, कमी होता. तर मित्रांनो, हा माझा पहिला लॉग आहे. याहून पुढे आता कंटिन्यू माझे लॉग येत असतील. आपण वारीचे लॉग आपल्या व्हिडिओ सॉरी यूट्यूबमध्ये एवढा मागच्या वर्षी एवढा आपल्याला रिस्पॉन्स एवढा भेटलेला होता की अक्षरशः लोक वाट बघायची माझ्या व्हिडिओची. तर हा पहिला व्हिडिओ मी टाकतोय. तर माझा पहिला हा व्हिडिओ मी बनवणार आहे की पावसामुळे आपल्या वारकरी बांधवांची अवस्था कशी झालेली आहे किंवा त्यांना झोपायला जागा आहे का. तर थोडंसं एक राऊंड मार, म्हणजे त्या रोड आपण आळंदी ते दिघी या रोडला एक राऊंड मारून येणार आहेत आणि थोडंसं बघणार आहेत आपण की तिथलं वातावरण कसं आहे. तर मित्रांनो, माझ्यासोबत कंटिन्यू राहा आणि कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नाही सॉरी कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ कंटिन्यू बघा.
जसं शॉपला जसं जागा मिळते तसं आपलं ते वारकरी बांधव आहेत, तिथं ते राहतात. त्यांना झोपायला मित्रांनो जागा द्या. सध्या पाऊस एवढा चालू आहे ना, त्याच्यामुळे शक्य तेवढं त्यांना पार्किंग वगैरे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, पाऊस जास्त असल्यामुळे ना ती अशी परिस्थिती आहे, तर त्यांना जागा वगैरे द्या झोपण्यासाठी. आणि वारकरी बांधवांना मित्रांनो सध्या पावसाचं जे थैमान घातलेलं आहे त्यासाठी त्यांना जागा उपलब्ध करून द्या. आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला आता आळंदी ते पुणे जी वारी निघणार आहे मित्रांनो 20 तारखेला, त्याच्या पहिल्या दिवशीचं रात्रीचं मी तुम्हाला अपडेट दाखवतोय. मित्रांनो जिथं जागा मिळाली तिथं हे झोपून घेतात. तुम्हाला दिसतंय का पावसाचं जे थैमान घातलेलं आहे हे बघा, असं टेंट वगैरे लावलेले असतात, टेंट वगैरे असे लावलेले असतात. जिथं जागा मिळाली तिथं ते अरेंजमेंट करून घेतात. हे तुम्हाला दिसतंय हे बघा. त्यांना शक्य तेवढी जागा वगैरे द्या. पार्किंग वगैरे कुठं असेल तर त्यांना अरेंजमेंट बघा. हे बघा, हे असं टेंट वगैरे टाकलेले असतात, पण ज्याला जागा तिथं त्यांना टाका आणि त्यांना बसायला किंवा झोपायला चान्स द्या. हो, इथं बाबा वगैरे बसलेले आहेत दोघं. आता मित्रांनो तुम्हाला मी आळंदीजवळचा अपडेट दाखवतो. आता आपण आहोत आळंदीमध्ये आहोत. आळंदी ते दिघी रोड आहे. तर कॉम्प्लेक्समध्ये सॉरी शॉप आत्ता काही बंद झाले संध्याकाळी, तर काही आपले वारकरी बांधव आहेत यांची झोपण्याची सोय वगैरे झालेली दिसते. तर मित्रांनो शक्य तेवढं लोकांना सहकार्य करा, वारकरी बांधवांना सहकार्य करा, कारण वर्षातून ते एक वेळा येत असतात. आता बघा व्यवस्थित इथं जे शॉप्स आहेत ते बंद आहेत, तर तिथं त्यांना झोपण्याची सोय होऊन जाते. हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल. तर असं सहकार्य वगैरे करा त्यांना. आता आपण पुढचं अजून अपडेट बघणार आहोत. वारकरी बांधव आहेत बाकीचे, त्यांना आता बघा BRT आहे ना, BRT तिथं पण काहींची सोय करण्यात आलेली आहे. BRTमध्ये पण तुम्हाला पेस आहे, तिथं झोपू शकता. कारण रात्री आता PMT वगैरे नसेल किंवा उद्याचा दिवस बंद असेल, त्यामुळे बेस्ट पर्याय तुम्हाला हा पण आहे. BRTचा जे आतलं स्टँड आहे तिथं पण तुम्ही झोपू शकतात. तर मित्रांनो याला पेस फार मोठा आहे, इथं नाही नाही म्हणत तरी ना एक 300 लोक सहज झोपू शकतात. हे दिसतंय BRT वगैरे तुम्हाला दिसते. आता आपण पुढं आळंदीकडे जाणार आहोत. इकडं बी कॉम्प्लेक्स वगैरे तुम्हाला दिसत असेल, इथं बी काही आहेत भाविक वगैरे झोपलेले. आता आपण पुढं बघणार आहोत, पुढं जाणार आहोत. तर तुम्हाला दिसत असेल इथं जेवणाचं नियोजन वगैरे चालू आहे. भांडे वगैरे टँक वगैरे धुतले गेलेले आहेत. इकडं बघा, हे तुम्हाला पूर्ण दिसत आहे. हे बघा, इथं रस्त्याच्या काठावर पूर्ण गाड्या वगैरे लागलेल्या आहेत.
वारकरी बांधवांची ना एक गोष्ट मला खूपच आवडते, म्हणजे सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत, ते म्हणजे स्वतःचा टँकर स्वतः घेऊन येतात, त्याच्यामुळे कसं टेन्शन नसतं. हे बघा, इथं मस्त पाल टाकलेला आहे आणि खाली स्वयंपाक झालेला आहे. आता एक काका तुम्हाला दिसत असेल पाणी भरतं. काका नमस्कार, कोणत्या गावाचे आहेत? लातूर. तर मित्रांनो, लातूरवाले बाबा पण आलेले आहेत, वारीला आलेले आहेत. अरे लातूरचं टँकर आहे का? का इथलं गाववाल्यांचं आहे? आंदीचं आहे का? तर मित्रांनो, पाणी सध्या दूषित आहे, तर ही सोय नक्कीच करा. पाणी, शुद्ध पाण्याची जी व्यवस्था ज्यांनी केली असेल हे त्यांचं मी आभार मानतो. आणि हे बघा, हे पार्किंग वगैरे तुम्हाला दिसत असेल. आता आपण पुढं जाणार आहोत, पुढं अजून थोडं बघणार आहोत. मित्रांनो, हा आहे आळंदी ते दिघी रोड. आता आपण बरेच हे पाहणार आहोत. इथून पुढं आपण बघणार आहोत की किती गर्दी झालेली आदल्या दिवशी, कारण पाऊस एवढा कंटिन्यू चालू आहे ना, एवढा कंटिन्यू पावसात पण यांचं आपण म्हणावं दरवर्षी म्हणजे जसं येतात तशीच फुल गर्दी वगैरे. आता आपण पुढं जाणार आहोत, पुढं अजून आपण गर्दी बघणार आहोत. काही कॉम्प्लेक्स असतील ना, तर इथं यांना राहण्यासाठी जागा वगैरे उपलब्ध झाली, सर्वात बेस्ट काम होऊन जातं. हे बघा, हे असं काही आपले वारकरी बांधव आहेत, ते ट्रकच्या ज्या साईडला जे काय असं जागा वगैरे मिळाली तिथं ते झोपून घेतात, त्यांना असं काही टेन्शन वगैरे नसतं. हे बघा, असा हा टेंट वगैरे ताणलेला असतो, एकदम सेफ. पण सध्या पाऊस आहे, त्यांना पार्किंगमध्ये जिथं शक्य तेवढं घरात सुद्धा जागा वगैरे द्या. हो. आता आपण पुढे जाणार आहोत. आहे, इथं अजिबात पब्लिक दिसत नाही. आता आपण पुढे जाणार आहोत. आत्ता आपण आहोत आळंदी ते दिघी रोडला आहोत आणि हे शॉप आहे. शॉपच्या आपण म्हणू शॉप आता बंद झालेले आहेत, पण बघा आपले वारकरी बांधव त्यांना रस्ता आहे, सॉरी त्यांना झोपायला जागा आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. ह्याच्यात बरेच लोक अरेंजमेंट होऊन जातात. सध्या पावसाचं वातावरण आहे.